नमस्कार मंडळी, आज आपण बटाटा आणि भगर याचे पापड बनवणार आहोत. तर हे उपवासाचे पापड आहेत. अतिशय नरम, कुरकुरीत आणि चवीला भन्नाट असे पापड आज आपण बनवणार आहोत. हे कसे बनवायचे ते सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर हे पापड दोन प्रकारे आपण बनवू शकतो, एक तर उपवासाचे आणि दुसरे म्हणजे बिना उपवासाचे. तर सर्वप्रथम आपण पाव किलो भगर घेणार आहोत, तो स्वच्छ निवडून घेणार आहोत. त्यानंतर 2 वेळा पाणी टाकून हा भगर स्वच्छ धुवून घेणार आहोत. महत्त्वाच्या टिप्ससोबत ही रेसिपी खूप सोपी आहे. कुठलीही रेसिपी अति रुचकर, झटपट आणि सोपी ती कशी बनवायची आणि त्यासाठी लागणाऱ्या विविध महत्त्वाच्या टिप्स ह्याही मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगत असते. तर बघा, भगरामध्ये 2 वेळा आपण पाणी टाकलेलं आहे आणि अशा रीतीने भगर साफ करून घेत आहे, स्वच्छ धुवून घेत आहे. बरेच वेळा यामध्ये खळे वगैरे असतात, तर ते अशा रीतीने जर आपण भगर धुतला तर ते खाली बुडाशी राहतात. भगर मस्त स्वच्छ धुवून झालेला आहे. त्यावरती झाकण ठेवून अर्धा तास आपण बाजूला ठेवू. तर आता भगराचे जे पापड आहे ते बनवायला काय काय साहित्य पाहिजे तर ते बघू. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा कुटलेली हिरवी मिरची, 1 ते 1.5 चमचा मीठ. तर हे मीठ मी उपवासाचं घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा किलो बटाटे घ्यायचे आहेत, ते स्वच्छ धुवून काढायचे आहेत आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल न काढताही तुम्ही बटाटे उकडायला ठेवू शकता, परंतु एक तर बटाटा स्वच्छ होतो, दुसरं म्हणजे बटाटे गरम असताना साल काढली तर हाताला चटके लागतात आणि आपला वेळही वाचतो. तर भगर आता मस्त आपला भिजलेला आहे. आपण अर्धा तास हा साईडला ठेवलेला, तर त्यामुळे भगर मस्त मऊ झालेला आहे. त्यानंतर जेवढा भगर आपण घेतलेला आहे, म्हणजे एक टोपभर जर आपला भगर असला तर 3 टोप पाणी घ्यायचं आहे. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी भगर टाकलेला आहे, त्यामध्ये उपवासाचं मीठ टाकलेलं आहे, व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे आणि याच भांड्यावरती प्लेट ठेवून त्याच्यावरती मी बटाटे टाकून हे कुकरमध्ये शिजवायला ठेवणार आहे. तुम्ही वेगवेगळंही शिजवून घेऊ शकता, परंतु वेळ वाचण्यासाठी, गॅस वाचण्यासाठी दोन्ही एकत्र शिजवलं तर आपली बचतही होते आणि वेळही वाचतो. तर 4 शिट्टी होईपर्यंत भगर आणि बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर बटाटे आणि भगर बाहेर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर एखादं मोठं भांडं घेऊन किंवा परात घेऊन त्यामध्ये भगर आणि बटाटे टाकायचे आहेत आणि मस्त मिक्स करायचे आहेत. बटाटे तुम्ही किसूनही घेऊ शकता किंवा हाताने असे मॅश करून घेऊ शकता.
इतर वेळेस जर आपल्याला हे पापड खायचे असेल, तसे बनवायचे असल्यास यामध्ये आपण तीळ टाकू शकतो, लसूण टाकू शकतो. तीळ आणि लसूण टाकल्याने या पापडाला खूप मस्त स्वाद येतो. परंतु आपण आज उपवासाचे पापड बनवत आहे तर त्यासाठी आपण तीळ आणि लसूण यामध्ये टाकलेला नाही, फक्त मिरची आणि जिऱ्याचाच वापर केलेला आहे आणि जे मीठ टाकलेलं आहे तर ते उपवासाचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण स्मॅशरने सुद्धा हे स्मॅश करून घेऊ शकता, एकजीव करून घेऊ शकता. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भगर आणि बटाटे जर गरम असतील तर हे पटकन एकजीव होते आणि हे जर थंड झालं असेल तर ते एकजीव व्हायला थोडा वेळ लागतो. कारण मी सकाळी सकाळी हे शिजवलेलं आहे आणि आधी स्वयंपाक करून घेतलेला आहे, नंतर हे एकत्र करायला घेतलेलं आहे, त्यामुळे ते थंड झालेलं आहे म्हणून थोडंसं मिक्स करायला वेळ लागत आहे. आता यामध्ये मी पाव चमचा तुरटी टाकलेली आहे. व्यवस्थित हे मॅश करायचं आहे. तुम्ही असंही करू शकता किंवा हातानेही स्मॅश करू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारे हे एकत्र करण्याची पद्धत आहे. तर अशा प्रकारेही तुम्ही हे मिश्रण एकत्र करू शकता किंवा त्यानंतर मी आणखी तुम्हाला एक पद्धत दाखवणार आहे, त्या पद्धतीने तुम्ही हे मस्त एकजीव करू शकता. कारण आजचे जे पापड आहे ते मस्त आपले पारदर्शक होणार आहे. त्यासाठीच आपल्याला भगर आणि बटाटा मिक्स करण्यासाठी एवढी मेहनत घ्यायची आहे. तर आता जवळपास आपलं हे जे मिश्रण आहे ते मस्त एकजीव झालेलं आहे. तरी पण यामध्ये जर थोडीफार गुठळी राहिली असेल तर त्यासाठी पुरणाची चाळणी असते पुरण तयार करण्याची, तर ती घ्यायची आहे आणि त्याच्यावरती हे आपलं मिश्रण टाकून अशा रीतीने बटाटा भगराचं मिश्रण या चाळणीतून काढायचं आहे. जिरे आणि मिरचीची जी कुटलेली आपण जाडसर पावडर घेतलेली आहे ती आधी टाकायची नाही. हे पूर्ण याच्यामधून काढून झाल्यानंतरच यामध्ये जिरं आणि मिरचीची कुटलेली पावडर टाकायची आहे. नाहीतर काय होईल का, चाळणीवरती जिरं आणि ही मिरचीची पावडर वरती राहू शकते आणि कलरही थोडासा पापडाचा मळकट येतो. तर वेळेवरती ज्यावेळेस आपण पापड करायला घेऊ त्यावेळी मिरची आणि जिरे यामध्ये मिक्स करायचं आणि लगेच पापड बनवायला घ्यायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मीठ बरोबर आहे का ते चेक करावं, नाहीतर एवढी मेहनत करून जर मीठ कमी असलं तर टेस्ट लागत नाही. तर चेक करायचं, वाटलं तर थोडंसं मीठ यात ॲड करायचं. आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हात ओला करायचा आणि याचे छोटे छोटे गोळे करायचे. तर पापड आपल्याला किती मोठा बनवायचा आहे, लहान बनवायचा आहे, त्यानुसार गोळे बनवा.
जेवढे पापड तुम्ही लहान करणार तेवढे पापड तळायला सोपे जातात, कारण आपण बघा फोडणीला कढईमध्ये तेल टाकतो तर त्या तेलातही आपण सहज पापड तळू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे पाव चमचा खायचा डिंक घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 1-2 चमचे पाणी टाकायचे आहे आणि 4-5 थेंब तेलाचे टाकायचे आहे. हे व्यवस्थित बोटाने मिक्स करायचं आहे आणि हे मिश्रण आपण जे प्लास्टिकचं शीट घेणार आहोत त्याला लावायचं आहे. याच्यामुळे आपला पापड प्लास्टिकच्या पिशवीला चिटकत नाही. आणि जर आपण नेहमी वारंवार तेल घेतलं, तेल लावलं तर पापड काही दिवसाने या तेलाने खराब होण्याची शक्यता असते, तेलाचा वास येतो. तर डिंक, पाणी आणि 4-5 थेंब तेल याचं मिश्रण या प्लास्टिकच्या शीटला लावायचं आणि अशा रीतीने पटापट पापड लाटून घ्यायचे. तर तुम्ही बघितलंच आहे का मी पापड कशाने तयार केलेला आहे. तर तुम्ही अशा रीतीनेही पापड करू शकता किंवा पोळपाट घेऊनसुद्धा तुम्ही पोळपाटाचा दाब देऊन पापड तयार करू शकता. जर आपल्याकडे पुरी मेकर असेल तर मग अतिउत्तम. अशा रीतीचे आपले पापड तयार झालेले आहे. आता ते सुकवायचे आहे. तर तुम्ही 2 तास तरी उन्हामध्ये सुकवा, तेव्हाच हे पापड आपण वर्षभर खाण्यासाठी साठवून ठेवू शकतो. रेसिपी खूप सोपी आहे, फक्त ज्या काही टिप्स आहे महत्त्वाच्या त्या आपण फॉलो केल्या म्हणजे पापड हमखास 100% कुरकुरीत, खमंग आणि चविष्ट होणार आहेत. रेसिपी आवडली तर करून बघा, खाऊन बघा आणि आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.